अमळनेर शहरातील प्रबुद्ध कॉलनीतील रहिवासी असलेला आणि मुंबईत पोलीस भरती दरम्यान मयत झालेल्या अक्षय बिऱ्हाडेच्या कुटुंबियांना मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी वैयक्तिक 1 लाखांची मदत देऊन आधार देण्याचा प्रयत्न केला आहे. अक्षयच्या परिवाराची मंत्री नामदार अनिल पाटील यांनी त्याच्या राहत्या घरी सांत्वनपर भेट दिली असता सर्व परिस्थितीची माहिती घेऊन झालेला प्रकार अतिशय दुःखद असल्याचे सांगून मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. याबाबत तहसीलदारांना सूचनाही केल्या आहेत. दरम्यान बिऱ्हाडे कुटुंबातील एकुलता एक मुलगा गेल्याने कुटुंबियांची आर्थिक परिस्थिती पाहता मंत्री पाटील यांनी स्वखर्चातून मयताच्या परिवारास जाहीर केल्याप्रमाणे 1 लाख रुपये आर्थिक मदत दिली आहे. समाज बांधवांच्या उपस्थितीत 1 लाख मदतीची रक्कम मयत अक्षयच्या वडिलांकडे सुपूर्द करण्यात आली. यावेळी समाज बांधव उपस्थित होते. सदर योगदानाबद्दल समाज बांधवांनी मंत्री पाटील यांचे आभार व्यक्त केले. शहरातील प्रताप महाविद्यालयात दर गुरुवारी नो व्हेईकल डे साजरा केला जाणार असून यात कनिष्ठ, वरिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर व विद्यार्थी गुरुवारी नो व्हेईकल डे धोरणाचे पालन करणार आहेत. त्यांची सुरुवात 18 जुलै गुरुवारपासून करण्यात आली आहे. प्राचार्य डॉक्टर अरुण जैन, संस्थेचे सहसचिव डॉक्टर धीरज वैष्णव, रेक्टर डॉक्टर अमित पाटील, प्राध्यापक सुनील पाटील, डॉक्टर व्ही. बी. मांटे, डॉक्टर हेमंत पवार, डॉक्टर सुनील राजपूत, ग्रंथपाल दीपक पाटील यांच्या हस्ते नो व्हेईकल डे पाळणाऱ्या विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत व सत्कार करण्यात आला. तालुक्यातील कळमसरे येथील कुमारी रीना मधुकर माळी यांची महाराष्ट्र राज्य आरोग्य विभागातर्फे वर्ग 3 प्राथमिक आरोग्य केंद्र चहार्डी येथे प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी मलेरियापदी निवड झाल्याने मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी रीना माळी यांच्या घरी जात तिचे कौतुक व सत्कार केला. यावेळी मंत्री पाटील यांचे स्वीय सहाय्यक एल. टी. पाटील, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष भागवत पाटील, सचिन बेहरे, बाबूलाल पाटील, देविदास माळी, मधुकर माळी, डॉक्टर कपिल महाजन, स्वप्नील माळी आदी उपस्थित होते. गुरुपौर्णिमेनिमित्त शहरातील माळीवाडा भागातील ओम साई सेवा समितीतर्फे अमळनेर ते शिर्डी अशी पालखी काढण्यात आली असून सदर पालखी शेकडो साई भक्तांसह गुरुवारी सकाळी शिर्डीकडे रवाना झाली. खासदार श्रीमती स्मिताताई वाघ यांच्या हस्ते पालखीची पूजा करून पालखी रवाना झाली. यावेळी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर जी. एम. पाटील हे सपत्नीक, तर पोलीस निरीक्षक विकास देवरे, हरी भिकावानी, वसुंधरा लांडगे यांच्यासह शेकडो भाविक उपस्थित होते.
उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिलेल्या निर्णयान्वये अनुसूचित जातीच्या सफाई कामगारांना वारसा हक्काने नगर परिषदेत नियुक्ती द्या, यासाठी अखिल महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघ, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस, नगरपालिका कामगार युनियन शाखा या संघटनांनी उपमुख्याधिकारी यांना निवेदन दिले आहे. निवेदनावर मुकेश आत्माराम बिराडे, नवल नानकू बिराडे, रूपचंद पारे, रघुनाथ मोरे, गीताबाई खरारे, नंदलाल तेजी, बिंदुकुमार सोनवणे, विकास जाधव, रा रा पवार, विनोद जाधव यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. मोहरम निमित्ताने शहरातील इराणी बांधवांतर्फे सुभाष चौकात मातमचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी हिंदू मुस्लिम समाजाच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद आरिफ भाया यांनी अमळनेर नगरीचे पोलीस निरीक्षक विकास देवरे यांचा सत्कार केला. यावेळी इराणी समाजाचे प्रमुख अख्तर इराणी आणि समाज बांधव उपस्थित होते. अमळनेर शहरातील श्री गणेश I hospital, Lions club आणि लिनेस क्लब ऑफ अमळनेर यांच्या संयुक्त विद्यमाने जुने मधुमेह रुग्णांसाठी शुगर आणि नेत्ररोग चिकित्सा शिबिराचे आयोजन रविवारी 21 जुलै रोजी करण्यात आले आहे. यात मधुमेह रुग्णांची मोफत शुगर आणि नेत्रपटल म्हणजेच रेटिना तपासणी केली जाणार आहे. तरी गरजू रुग्णांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा, असे आवाहन श्री गणेश आय हॉस्पिटल तर्फे करण्यात आले आहे. नाव नोंदणीसाठी रुग्णांनी श्री गणेश hospital, doctor Avinash Joshi, Joshi hospital, doctor Dinesh Mahajan, Morya hospital, Mansi medical आणि विजय मेडिकल येथे संपर्क करावा, असे आवाहन करण्यात आले आहे. अमळनेर शहरातील श्री गणेश I hospital, Lions club आणि लिनेस क्लब ऑफ अमळनेर यांच्या संयुक्त विद्यमाने जुने मधुमेह रुग्णांसाठी शुगर आणि नेत्ररोग चिकित्सा शिबिराचे आयोजन रविवारी 21 जुलै रोजी करण्यात आले आहे. यात मधुमेह रुग्णांची मोफत शुगर आणि नेत्रपटल म्हणजेच रेटिना तपासणी केली जाणार आहे. तरी गरजू रुग्णांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा, असे आवाहन श्री गणेश आय हॉस्पिटल तर्फे करण्यात आले आहे. नाव नोंदणीसाठी रुग्णांनी श्री गणेश hospital, doctor Avinash Joshi, Joshi hospital, doctor Dinesh Mahajan, Morya hospital, Mansi medical आणि विजय मेडिकल येथे संपर्क करावा, असे आवाहन करण्यात आले आहे. खानदेश शिक्षण मंडळ संचलित GS हायस्कूलचा 86वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी खासदार स्मिताताई वाघ, खाशी मंडळ संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर संदेश गुजराती उपस्थित होते. यावेळी खासदार स्मिता वाघ यांनी बोलताना सांगितले की राज्याच्या शैक्षणिक प्रगतीत खानदेश शिक्षण मंडळाचा विशेष वाटा राहिला आहे. मराठी शाळा टिकल्या पाहिजेत, यासाठी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
कळमसरे येथील 41 वर्षीय कर्जबाजारी तरुणाने शौचालयात गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना 18 जुलै रोजी उघडकीस आली असून मयत तरुणाचे नाव सुनील मधुकर पाटील असे आहे. सुनील पाटील हा श्रीराम मंदिराजवळ भाड्याच्या घरात राहत होता. त्या घराला लागत जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शौचालयात दोरीच्या साहाय्याने गळफास घेत त्याने आत्महत्या केल्याचे उघड झाले. नारायण पाटील यांच्या खबरीवरून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सुनील पाटील यांच्यावर सायंकाळी 6:30 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, 2 मुले असा परिवार आहे. गुरुवारी श्री अंबरीश ऋषी महाराज टेकडीवर यात्रोत्सवामुळे भाविकांनी मोठी गर्दी केली. यात्रेनिमित्त अनेक खेळणी व खाद्यपदार्थांची दुकाने येथे थाटली होती. भाविकांनी दुपारी 4 वाजल्यापासूनच टेकडीवर गर्दी करायला सुरुवात केली. या यात्रेचे विशेष म्हणजे लांब फुगे हवेत धरून त्यापासून येणाऱ्या आवाजाचा आनंद लुटणे हा असून लहानपणापासून मोठ्यांना देखील याची भुरळ पडते. पाहूयात यात्रेचे व्हिडिओ.